घरकुल योजना, घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांकडून वारंवार प्रश्न विचारले जात आहेत की घरकुल योजनेचे अपडेट कुठंपर्यंत आले आहे. म्हणजे बऱ्याच लाभार्थ्यांनी अप्लाय करून सुद्धा त्यांच्यापर्यंत वेळोवेळी अपडेट पोहोचत नाहीत. त्यामुळे त्यांना म्हणजेच घरकुलची यादी लागली आहे का किंवा सर्वे कुठंपर्यंत आला आहे, सर्वे कसा चालू आहे याची सर्व जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रत्येक वेळी घरकुल जे लाभार्थी आहेत, घरकुल योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडून विचारले जात आहे. आणि हीच अपडेट आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आपण अपडेटची सर्व चौकशी करून तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला प्रत्येक अपडेट या व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणजेच तुमचा सर्वे कसा चालू आहे किंवा तुम्हाला सर्वे कसा करायचा आहे तरच तुमचं यादीमध्ये नाव येणार आहे, याची सर्व इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमधून डिटेलमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेटसाठी आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे गव्हर्नमेंटचे असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पाहूया तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमधून. घरकुल लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. घरकुल लाभार्थ्यांचे प्रश्न वारंवार येत आहेत की आमचं घरकुलबद्दलची यादी, जी घरकुल साठी आम्ही अप्लाय केलं होतं त्याची यादी लागली आहे किंवा लागली आहे का, किंवा सर्वे कसा चालू आहे, म्हणजे का यादी लागली आहे हे आम्हाला कसं कळणार, तर हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या सर्वे चालू आहे. सर्वे दोन प्रकारे होतो, एक सेल्फ सर्वे केला जातो आणि एक ग्रामसेवकाकडून सर्वे केला जातो. सध्या सेल्फ सर्वे सुद्धा चालू आहे आणि ग्रामसेवकाकडून सुद्धा सर्वे चालू आहे. म्हणजे तुम्ही सेल्फ सर्वे सुद्धा करून तुम्ही पुढे अप्लाय करू शकता. त्यासाठी घरकुलचं एक पोर्टल आहे, घरकुल लाभार्थ्यांसाठी एक पोर्टल आहे. त्या पोर्टलवरती तुम्ही सेल्फ सर्वे सुद्धा करू शकता आणि तुमचं नाव पुढे पाठवू शकता आणि ग्रामसेवकाकडून सुद्धा सर्वे हा तुम्ही करू शकता. आता या दोन्हीतला सर्वात सोपा आणि तुमचं पुढं यादीत नाव जावं यासाठी महत्त्वपूर्ण सर्वे असणार आहे तो कोणता असणार आहे, तर ग्रामसेवकाकडून केलेला सर्वे. तर का, तर तुम्ही सेल्फ सर्वे जर केला, तुम्ही आता समजा सेल्फ सर्वे केला आणि तुमचं नाव पुढे पाठवलं तर ते नाव पुन्हा एकदा ग्रामसेवकाच्या पोर्टलमध्ये जाणार आहे आणि तिथून मग ग्रामसेवकाकडून सर्वे होऊन मग तुमचं नाव पुढे घरकुल जे विभाग आहे राज्य सरकारचं, त्या विभागाकडे जाणार आहे. तिथे तुमचा सर्वे होणार आहे आणि मगच तुमची जी फायनल यादी आहे ती फायनल यादी ही निर्गमित केली जाणार आहे. म्हणजेच मगच तुमचं त्या फायनल यादीमध्ये नाव येणार आहे. त्यामुळे तुम्ही सेल्फ सर्वे केला, तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तुम्ही किंवा तुमच्याकडे तेवढं सेल्फ सर्वे करण्यासाठीचं जे नॉलेज आहे किंवा जे जे करावं लागतं स्टेप, जर ते तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही करू शकता. तुम्ही ते जरी केलं तरी तुमचं पुन्हा ग्रामसेवकाच्या पोर्टलमध्ये नाव जाणार आहे. नंतर ग्रामसेवकसुद्धा तुमचं सर्वे करणार आहे आणि मगच तुमचं जे नाव आहे ते पुढे घरकुल विभागाकडे जाणार आहे. त्यानंतर मग घरकुल विभागाकडून मुख्य विभाग आहे, मुख्य घरकुलचा जो विभाग आहे त्या विभागाकडे मग नाव जाणार आहे आणि तुमची फायनल यादी ही निर्गमित केली जाणार आहे. म्हणजे जवळजवळ तुम्हाला 3 ते 4 स्टेप झाल्यानंतर तुमचं फायनल यादीत नाव आहे की नाही ते समजणार आहे. सध्या फायनल यादी अजून जाहीर झालेली नाही, परंतु सध्या सेल्फ सर्वे चालू आहे आणि ग्रामसेवकाकडून सर्वे चालू आहे. आता सेल्फ सर्वे तुम्ही घरकुल विभागाचं एक पोर्टल आहे, त्या घरकुल विभागाच्या पोर्टलवरती करू शकता किंवा जर तुम्हाला सेल्फ सर्वे करणे जमले नाही आणि जरी तुम्ही केला तरी तुमचं त्यामध्ये टाईम जाणार आहे. त्यापेक्षा तुम्ही ग्रामसेवकाकडे जाऊन सर्वे केला तर तुम्हाला चांगलं पडणार आहे, कारण तुम्ही सेल्फ सर्वे करून सुद्धा ग्रामसेवकाच्या पोर्टलमध्ये तुमचं नाव पुन्हा जाणार आहे आणि तिथे एकदा पुन्हा एक सर्वे होणार आहे आणि मगच पुढे घरकुल विभागाकडे नाव जाणार आहे आणि त्यानंतर पुढे मुख्य घरकुल विभागाकडे नाव जाणार आहे. म्हणजे जिल्हास्तरीय घरकुल विभागानंतर मुख्य जे राज्याचं घरकुल विभाग आहे त्या विभागाकडे मग तुमचं नाव जाणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा सर्वे होऊन तुमचं फायनल यादीमध्ये नाव आहे की नाही ते तुम्हाला समजणार आहे. सध्या फायनल यादी अजूनही जाहीर झालेली नाही. सध्या सेल्फ सर्वे आणि ग्रामसेवकाकडून सर्वे चालू आहे. त्यामुळे तुम्ही सेल्फ सर्वे करायचं असेल करा किंवा ग्रामसेवकाकडे जाऊन तुम्ही सर्वे हा करू शकता. लगेच तुम्हाला ग्रामसेवक करून देतील आणि त्यानंतर तुम्ही जर पात्र असाल त्यानंतर तुमचं पुढे नाव जिल्हास्तरीय घरकुल यादीमध्ये जाणार आहे. तिथे तुमचं एक घरकुल विभागाकडून सर्वे होणार आहे आणि त्यात जर तुम्ही पात्र झाला तर पुढे तुम्हाला राज्यस्तरीय घरकुल विभाग जे आहे त्या घरकुल विभागाकडे तुमचं नाव जाणार आहे आणि तिथंसुद्धा सर्वे केला जाणार आहे. कारण तुम्हाला माहीत आहे आता मागच्या 5 ते 6 महिन्यामध्ये भरपूर असे आहेत की ज्यांनी बोगस घरकुलचा लाभ घेतलेला आहे आणि म्हणूनच राज्य सरकारने सध्या कसून चौकशी चालू केली आहे आणि म्हणूनच 3 ते 4 स्टेपमध्ये तुमचा सर्वे केला जाणार आहे आणि त्यानंतरच तुमची फायनल यादी जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पात्र नसाल तर अप्लाय करूच नका, कारण तुमचं इथल्या या 3 ते 4 स्टेपमधून नाव पुढे जाणं हे खूप कठीण आहे. त्यामुळे जे खरेच लाभार्थी आहेत त्यांनीच अप्लाय करा, कारण जर तुम्ही खरेच लाभार्थी असाल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही त्याच्या पात्रतेच्या अटीमध्ये बसत असाल तर तुम्ही या 3 ते 4 स्टेपसुद्धा क्रॉस करून फायनल यादीमध्ये तुमचं नाव हे येऊ शकतं. सध्या फायनल यादी लागलेली नाही. फायनल यादी जेव्हा लागेल तेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केला जाईल. अजूनही कुणाचा जर सर्वे करायचा राहिला असेल तर तुम्ही ग्रामसेवक कार्यालयात जाऊन तुमचा सर्वे करून घेऊ शकता किंवा घरकुल पोर्टलवरती सेल्फ सर्वेही करू शकता. सेल्फ सर्वे केला तरीही चांगला आहे, ऑटोमॅटिक तुमचं नाव ग्रामसेवकाकडे जाईल, तुम्हाला ग्रामसेवक कार्यालयात जाण्याची मग गरज भासणार नाही. आणि तुम्हाला जर डायरेक्ट सर्वे करायचं असेल तर तुम्ही ग्रामसेवक कार्यालयात जाऊन सर्वे करून घ्या. त्यानंतर आपोआपच ग्रामसेवक तुमचे नाव पुढच्या यादीमध्ये जाईल जर तुम्ही पात्र असाल तर. आणि त्यानंतरचे सर्व प्रोसेस आहे ते आपोआपच होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काही करण्याची गरज नाही. फक्त पहिली स्टेप तुम्हाला करण्याची गरज आहे. एकतर सेल्फ सर्वे करा. सेल्फ सर्वे केला तर तुमची अजून एक स्टेप वाढणार आहे ग्रामसेवक, परंतु ती तुमची वाढणार नाही, परंतु पुढची जे 4 स्टेप आहेत त्यातील ती स्टेप वाढणार आहे. ती जर तुम्ही सेल्फ सर्वे नाही केला तर 3च स्टेप होणार आहेत आणि जर तुम्ही सेल्फ सर्वे केला तर 4 स्टेप होणार आहेत, परंतु तुम्हाला मात्र एकच स्टेप करायची आहे. एकतर सेल्फ सर्वे करा किंवा ग्रामसेवक तर्फे आहे सर्वे, तो सर्वे करून घ्या. परंतु सर्वे करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही घरकुलसाठी अप्लाय केला आणि सर्वेच जर नाही केला तर तुमचं यादीमध्ये फायनल नाव येणार नाही, तुम्ही पात्र कुठेही होणार नाही. ज्यांचा सर्वे होणार आहे आणि जे पात्रतेच्या अटीमध्ये बसून 3 याद्या क्रॉस करून वरती जाणार आहे त्यांनाच घरकुल हे मिळणार आहे. सो हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुमचा एखादा प्रश्न घरकुल संदर्भातील असेल तर तुम्ही विचारू शकता. हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त घरकुल लाभार्थी धारकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.